अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. बऱ्याचशा जणांकडे घरा घरी घटस्थापना झालेली असेल, कळश जी कलशाची पूजा आहे, कलश स्थापना झाली असेल, तर ज्यांच्या घरात जसं आहे म्हणजे बघा मोठ्या घरात किंवा तुमच्याकडे नाही आहे तर तुम्ही अखंड दिवा लावला असेल किंवा कलशाची स्थापना केली असेल, तर जे काही आहे आणि तुमची इच्छा आहे की मला दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं आहे, तर त्या दुर्गा सप्तशतीचं पठण तुम्ही करू शकता. दुर्गा सप्तशतीचं पठण बघा, हे हे जर का तुमच्याकडे पुस्तक असेल, हे जर का ग्रंथ असेल, तुम्ही ह्या दुर्गा सप्तशतीचं पठण करू शकता. किंवा माझ्याकडे अजून एक आहे जे मला तुम्हाला दाखवायचं होतं, ज्याचं पठण मी सुद्धा करणार आहे. मी ह्याचं तर पठण करतेच आहे, ह्याचा एक पाठ रोजचा करते. आणि त्याचबरोबर हे जे देवी महात्म्य आहे, श्री देवी महात्म्य प्राकृत सप्तशती आहे, या सप्तशतीचं पठण करत आहे. आणि ह्यामध्ये सोळा अध्याय आहे, पूर्ण सोळा अध्याय आहे. आणि त्या सोळा अध्यायामधलं दररोज दोन अध्यायाचं पठण करणं करायचं मी ठरवलेलं आहे. तर हे मी उद्यापासून चालू करते, म्हणजे दुसऱ्या माळू माळीपासून ह्याची सुरुवात करणार आहे, कारण आज मी ह्या दुर्गा सप्तशतीचं पठण केलं आहे. तर माझ्या डोक्यात माझ्या मनात असं होतं की ह्या ह्याचं आज एक पठण करावं, ह्याचा एक एक पाठ करावा. आणि हे उद्यापासनं सोळा अध्याय आहे, त्यामुळे पुढचे आठ दिवस रोज दोन अध्याय म्हणजे नवमीला माझं त्याची समाप्ती होईल आणि दसऱ्याला आपण जे काही पूजाविधी आहे मग ते करू शकतो. म्हणून ह्या रीतीने मी ते उद्या चालू करणार आहे, म्हणजे दुसऱ्या माळीला चालू करणार आहे. आणि त्याचबरोबर हे दुर्गा सप्तशतीचं पठण आहे, हे कसं करायचं ह्याबद्दल पण मी तुम्हाला सांगते. आणि तुमच्याकडे जर का श्रीदेवी महात्म्य प्राकृत सप्तशती असेल तर ह्यामध्ये सोळा अध्याय आहे, दररोज तुम्ही दोन अध्याय वाचू शकता. यामध्ये अर्गला स्तोत्र आहे, त्याचबरोबर बऱ्याचशा गोष्टी यामध्ये सुद्धा सगळं आहे, असं काही नाहीये. आणि त्याचबरोबर कसं काय करायचं आहे आणि ह्यामध्ये दिलंय की कोणत्या दिवशी किती पाठ वाचायचे, तर तसं न करता, कारण पाठ मोठे मोठे आहे म्हणजे अध्याय मोठे मोठे आहे, तर तुम्ही दिवसाला दोन अध्याय वाचून सुद्धा हे करू शकता. त्यामुळे यामध्ये बघा देवी अपराध क्षमापण स्तोत्र आहे, क्षमा याचना आहे, त्याचबरोबर मंगलाचरण आहे, सगळं आहे ह्यामध्ये सुद्धा. त्यामुळे तुम्ही ह्या सुद्धा म्हणजे हे आणि ते काही नाही, हे प्राकृत मराठी सप्तशती आहे आणि ते दिंडोरी प्रणीतचं जे आपलं दुर्गा सप्तशतीचं पुस्तक जे आहे ते हे आहे, तर तुम्ही हेही करू शकता, जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही करू शकता. आता हे कसं करायचं, तर तुम्हाला ह्या नवरात्रात पूर्णपणे चौदा पाठ करायचे असतात. चौदा पाठ म्हणजे असं म्हटलं जातं की जर का तुम्ही चौदा पाठ केले तर नवचंडी होमाचा जो आपण म्हणतो ना की नवचंडी होम केल्याचं तुम्हाला फळ त्याने मिळतं. तर ते कसं करायचं, तर त्यामध्ये तुम्हाला सांगते, सगळ्यात पहिले असते प्रार्थना, सगळ्यात पहिले त्या ह्याच्यामध्ये असते प्रार्थना, मग देवी कवचम असतं, अर्गला स्तोत्रम असतं, त्यानंतर कीलक स्तोत्रम असतं, मग दुर्गा सप्तशतीचे अध्याय जे आहे एक ते तेरा अध्याय तुम्हाला ते वाचायचे असतात. मग ऋग ऋग्वेद ऋग्वेद देवी सुक्त, वेदोक्त देवी सुक्त सॉरी आणि तंत्रोक्त देवी सुक्तम, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, देव अपराधम क्षमापण स्तोत्र, हे हे सगळं तुम्हाला वाचायचं असतं पहिल्या दिवशी, म्हणजे जे पहिला दिवस आहे. म्हणजे आता तुम्हाला मी हे दाखवते, तर ह्यामध्ये हे जे सगळं जे दिलेलं आहे हे पहिल्या दिवशी वाचायचं असतं बरं का. असं आता बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाईल की एक ते अध्याय तुम्ही वाचा, तर पहिल्या दिवशी तुम्हाला हे सर्व वाचायचं आहे, कारण तुम्ही ते सुरुवात करणार आहात. बघा पहिल्या दिवशी का वाचायचं, का तर ते तुम्ही सुरुवात करणार आहात. आणि दुसऱ्या दिवशीपासनं फक्त अध्याय पहिला ते शेवटचा जो अध्याय आहे त्या अध्यायापर्यंत तुम्ही वाचू शकता. आता मी इथे तुम्हाला दाखवते, इथे तंत्रोक्त देवी सुक्त आहे, एक माळ नवार्णव मंत्राची तुम्हाला करायची असते, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. आणि अध्याय तेरावा बघा, तेरावा अध्याय आहे, तेरावा अध्याय आणि त्यानंतर इथे नवार्णव मंत्र दिलेला आहे, ते तुम्ही करू शकता. पण पहिल्या दिवशी तुम्हाला तंत्रोक्त देवी सुक्त, त्याचबरोबर त्यानंतर प्राधानिक रहस्य जे काही आहे, कारण का आहे की त्याचा सुद्धा त्याचा सुद्धा महत्व त्याचं महत्व सुद्धा तुमच्यासाठी खूप आहे, आणि वैकृतिक रहस्य ते सुद्धा तुम्हाला करायचं आहे पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी, म्हणजे नवमीला पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला हे जे दुर्गा सप्तशतीचं जे पहिलं जे पूर्ण आहे ते आणि जे नवमीला आहे ते तुम्हाला वाचायचं आहे. आणि मधल्या दिवसांमध्ये तुम्हाला फक्त अध्याय पहिला ते अध्याय तेरावा त्याचा पाठ करायचा, म्हणजे ते पूर्ण एक पाठ होणार तुमचे, असे पूर्ण पाठ करायचे आहे. म्हणजे तुमच्या नव नवव्या दिवशी तुमचा चौदावा पाठ होणार असेल तर पहिला पाठ पूर्ण, नंतर दुसरा ते दुसरा ते तेरावा पाठ, म्हणजे दु, दुसऱ्यापासून तर तेराव्या पाठापर्यंत अध्याय पहिला ते तेराव्यापर्यंत, आणि शेवटचा म्हणजे चौदावा पाठ तुमचा होणार आहे पूर्ण ह्याचा, पूर्ण जे आहे ग्रंथाचा ते तुम्हाला वाचायचं. त्याचे सुद्धा महत्व आहे, ते शब्द जे दिलेले आहेत त्याचा सुद्धा आपण जेव्हा त्याचा उच्चार घरात करतो त्याचे खूप फरक पडतात, त्यामुळे ते नक्की करा. त्यामध्ये व्यवस्थित माहिती दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही ते करा. आणि मधल्या दिवसा म्हणजे दुसरा पाठ म्हणजे दुसऱ्या दिवशी आता, आणि त्यामध्ये तुम्ही तुमचं स्वतः तुम्ही ठरवू शकता की तुम्ही पहिल्या दिवशी एकच करायचं, कारण ते मोठं आहे त्यामुळे तुम्हाला पहिल्या दिवशी एकच करायचं, आणि दुसऱ्या दिवशी मग तुम्ही दोन दोन एक दोन असं करून ते तुम्ही आठव्या दिवसापर्यंत तुमचे तेरा अध्याय पूर्ण करून तेरा पाठ पूर्ण करून घ्या. पाठ म्हणजे एक पूर्ण पाठ, एक पूर्ण पाठ म्हणजे अध्याय एक ते अध्याय तेरा एका वेळेस वाचायचं, त्याला म्हणतात एक पाठ. तर ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि मग नवमीच्या दिवशी तुम्हाला परत पूर्ण वाचायचं आहे, म्हणजे ते पूर्ण तुम्हाला संपूर्ण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ते करायचं आहे. कारण बऱ्याचशा ठिकाणी असं सांगतात की सगळंच वाचा रोज, तर बऱ्याचशा वेळेस जमत नाही, कारण टोटली दोन तास लागतात. दोन तास म्हणजे एक तास चाळीस मिनिटं शक्यतो पावणे दोन तास वगैरे लागतात, आरती वगैरे सगळं करूस तर दोन तास तर जातातच. त्यामुळे पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी शेवटचा पाठ तुम्ही पूर्ण करू शकतात आणि मधले जे आहे ते अध्याय पहिला ते अध्याय तेरावा करू शकता, काही हरकत नाही. असं मी स्वतः सुद्धा करते आणि करणार आहे, म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छिते. अशा पद्धतीने तुम्हाला हे पूर्ण वाचन करायचं आहे. त्यानंतर तुमची जी आरती आहे, देवीची आरती आहे, दुर्गे दुर्घटभारीची आरती आहे ती, किंवा जर जर का तुम्ही जी नवरात्रीची आरती असते अश्विन शुद्ध जी आहे ती तुम्ही म्हणू शकता, जी काही असेल ती तुम्ही म्हणू शकता आणि तुमची जी सेवा आहे ती पूर्ण करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दुर्गा सप्तशतीचं पाठ करायचं आहे. काही अजून प्रश्न त्यामध्ये असतील तर मला नक्की विचारा, त्याचे सुद्धा उत्तर द्यायचं मी लवकरच प्रयत्न करेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. कशी वाटली माहिती नक्की मला सांगा. श्री स्वामी समर्थ.